रामभाऊ दुधाळ यांच्या सहकार्यातून वह्यांचे वाटप. सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष तथा समाजसेवक राम भाऊ दुधाळ यांच्या सहकार्यातून तसेच loktantra Digital News Marathi चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे आणि वृत्तसंपादक अनिल वाले यांच्या संकल्पनेतून गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले आहे. सोलापुरातील रमाई आंबेडकर नगर येथील रमांजली बुद्धविहारात संगाप्पा कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी रमांजली ग्रुपचे नवनाथ गायकवाड, समाजसेविका अबोली गवळी, माँसाहेब कॅब संस्थेचे जिल्हा सचिव रणजित महामुनी यांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवीदास चिंचोलकर, माया गायकवाड, गुड्डी गायकवाड, अश्लेषा गायकवाड आदी स्थानिक मान्यवरांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी मातोश्री रमाई आंबेडकर नगरातील बुद्धविहारात गरजू गरजू विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. loktantra Digital News Marathi चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे यांनी समाजसेवक राम भाऊ दुधाळ यांचे उपस्थितांसमोर विशेष आभार मानले.